तर हॅलो मित्रांनो, आज आमच्या इथे चिकन बनवणार आहेत पप्पा आणि तुम्हाला आता चिकन कसं बनवतात ते दाखवतो. चुलीवरचं चिकन. हे आमचे पप्पा, हे चिकन, चुलीवरचं चिकन. चूल पेटवलेली आहे. कांदे भाजत टाकलेले पप्पांनी. पप्पांनी कांदे भाजत टाकलेले दोन. इथं सगळं मटेरियल ठेवलेलं आहे चिकन बनवण्याचं. चिकन मस्त धुवून घेतलं आहे, खोबरं भाजून घेतलं आहे, कांदे पण भाजून घेतलेत. टोप ठेवलं आहे चुलीवरती. थोड्याच वेळात आपण मस्त चुलीवरचं चिकन खाऊयात. आता सध्या हळद, मीठ, मसाला कालून घ्यायचा आहे चिकनमध्ये. बघू शकता मित्रांनो, बघू शकता तुम्ही कसं कालून घेतात. हळद टाकली, मीठ, मसाला नाही टाकला ना पप्पा?
नाही.
फक्त हळद आणि मीठ ना?
हम्म. उमून घ्यायचं त्याला. आता ते ते कांदा कापून टाकते. हळदा हे राहिला ना, कांदा कापायचा राहिला. अरे कांदा कापायचा राहिला.
इथे पप्पांची गडबड झालेली आहे मित्रांनो, कारण पप्पा एकटेच चिकन बनवत आहेत.
एक मिनिट, एक मिनटं म्हणा, एक मिनटं, एक मिनटात मी चिकन बनवतो. कसा बघ आता.
कांदा कापायचा राहिलेला आहे. आता पप्पा कांदा कापून घेत आहेत.
इथं बसतो ना.
आम्ही बाहेर बनवतोय कारण घराची आमच्या अजून पूजा नाही झालेली, त्याच्यामुळे आम्ही सगळं जेवण बाहेरच बनवतोय. आता पप्पा कापत आहेत कांदा. आणि आता सध्या चुलीवरती काहीच नाही, टोप ठेवलेला पप्पांनी, टोप उतरवून ठेवला, कारण कांदाच कापलेला नव्हता तर काय टोप ठेवून, नुसताच टोप गरम झाला असता. तर मित्रांनो, अशा प्रकारे कांदा कापून झालेला आहे आणि पप्पांनी मस्तपैकी तो चुलीवरती टोपात टाकलेला आहे.
हो, तो थोडे आणतो.
तो पूर्ण लाल होसपर्यंत, फ्राय होसपर्यंत त्याला हलवायचं. हलवलं नाही तर पूर्ण तो जळून जाईल कांदा. मला एवढं काय माहीत नाही चिकन कसं करतात, बघूया पप्पा कसे बनवतात, शिकूया आज आपण चिकन कसे बनवतात ते.
सिद्धे पप्पा टाकत आहेत तेल. एवढं टाकायचं असते,
तेल तेवढं लागत आहे त्याला. एक किलो मटण नाही नाही एक किलोला किती लागत आहे? एवढं पाहिजे ना.
फक्त कांदाच फ्राय करून घ्यायचा का तेलात?
जाळ झाला का? जाळ होऊ द्या चांगला.
आता त्याच्यात टाकायचं का?
पहिलं गरम करून घ्यायचं चांगलं मटण. आता मटण टाकायचं.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे थोडा वेळ कांदा फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण चिकन टाकून घ्यायचं आणि नंतर
नंतर आता हलवायचं थोडं, ऊन ठेवायचं. मग ठेवला का मग ते आता बरोबर आहे. असं हलवायचं.
बघू शकता मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे उमूट काय उमून ठेवायचं ना.
जरा मीठ मसाला लावून ठेवायचा व्यवस्थित. एक मिनिट हळद लावायची.
मसाला नाही लावला तुम्ही, हळदच लावली ना. असं किती मिनिटं ऊन हे करत ठेवायचं, उमवत ठेवायचं ते किती मिनिटं?
हळद मीठ लावून त्याला पाणी ओतायचं आता.
त्याच्यावर झाकण ठेवलं, त्या झाकणामध्ये पाणी ओतून ठेवायचं. हा, किती पाणी ठेवायचं?
थोडं भरून ठेवायचं.
अख्खं इतकं पाणी लागतं त्याला.
असं भरून ठेवायचं असं. मग तेवढं भरून ठेवलं मग टेन्शन नाही राहत.
जेवढं लागेल तेवढं टाकायचं का नंतर?
हा.
आणि आता हे केलं ना काय, आता परत एकदा पप्पांनी काय केलंय, अरे जाळच नाही राहिला पप्पा.
जाळ होईल थांब. चांगली धुतले काय?
हा मग थांबा, धुवून देते तुम्हाला.
घ्या आता.
धुवून दे ना.
आणि आता सध्या आमच्या घरात तीन पाहुणे आलेत लय लेट. हे एक नंबर, हे इकडं दोन नंबर आणि
मसाला नाही काम तुला?
नाही ना, आत्या सांगतील तुम्ही काढा, तुम्ही काढा.
आतमध्ये घरात आहे. आमच्या पप्पांचं चिकन काही आज होत नाही.
असं नको म्हणू.
<laughs>
बघ बघ बरं शिजलाय का तो, बघ बरं खरं.
आल्या आल्या भांडं धुण्याचं काम चालू. शेवटच्या ब्लॉगमध्ये भांडेच धुलेले आहेत आणि आता पण भांडेच धुलेले आहेत.
झालं का? हम्म, इकडं
अशा प्रकारे,
ह्या वाटायला लागेल त्यात.
अशाच प्रकारे
इथं बस रे खाली. हा आता राह.
आता पाहुणे मंडळी आमच्या इथं आलेली आहे.
काय
दुसरा कागद होता ना बस.
मित्रांनो, पाहुणे मंडळी आमच्या इथं आलेली आहे आणि असेच
तिकडे कागद आहे वर, तिथं कागद आहे आणा.
सगळं इथे हे करायचं.
नुसतं टाइमपास चालू आहे पाहुणे मंडळीमुळं जास्त घोळ झालेला आहे आज. आतापर्यंत सगळं व्यवस्थित होतं.
मामा फाटा लावा ना.
या शिजला ना बा.
शिजला असेल ना?
हे फक्त खायच्या टायमाला आलेले आहेत पाहुणे मंडळी.
ते
शिजलाय का? थांबा थांबा ना.
शि शिजले शिजलं ते नंतर
असं काढून घ्यायचं ना बाप्पा ते. हा बाप्पा,
घे ना ते तिकून गेल त्या शिजला असेल त्या
नाही.
काढून घ्यायचं का ते?
काढून याच्यात ठेवायचा.
मग हे सांगणार कधी तू?
कोण रे?
आता याच्यामध्ये ठेवलं का मग मसाला टाकायचा, फोडणीला द्यायचा, मग ते हे करायचं. तेल जास्त झालं वाटतं.
एक किलो आपण एवढ्यांनाच खायचं.
एक नंबर झाला आत्या, सॉरी मामा, जाड जाड रस्सा ठेवा.
तेल जास्त, तेल जास्त. हा पण ते तेल जास्त झाले मामांना.
तूच टाकलंय आता तेल ते. मी तुला म्हणलं होतं जास्त तेल टाकलंय तर माझं कोण ऐकत नाही अजिबात.
चाललं झालं बरे आता काय.
सुरी कुठे?
उमून घेतलं ना आता बाप्पा ते
हा आता उमून घेतलं आता. आता उमून घेतलं ना, आता यात वत पाणी वतायचं ते
तेल पण अख्खं.
तेल अख्खं काला.
याच्यात तेल आहे ना जास्त.
हा थोडं टाकायचं त्याच्यात
आता परत त्यात तेल टाकायचं.
थोडं काला.
नाही.
थंड त्याच्याकडे थोडं घेऊन.
मित्रांनो, अशा प्रकारे माझं काय डोकं चालत नाही, कसं काय बनवतो आणि कसं काय नाही ते.
चालते चालते आहे.
हा, अजून एक असेल बघ त्या पिशवीत रेडवाल्या, तिथं अटकवले बघ आतमध्ये.
हा आहे ना तिकडे.
हा
तू उगाच थोडा तेल तिकडे
काय लागलेत मामांना, कारण की नवीन टोप अजून चुलीवर ठेवला नव्हता, ते मामांनी न विचारता आत्यांना चुलीवर ठेवला.
उगाच थोडा टाकायचे, जास्त नाही तेल टाकणार मी,
तो मीच सांगितला होता ठेवायला.
हा, आणि त्याच्या मागे महागुरु अक्षय, मिस्टर अक्षय घोटकर हे त्यांना गुरु होते सांगणारे.
कारण तेल जास्त होतं.
तेल टाकायचं त्याच्यात,
तेल थोडं टाकलं, जास्त नाही टाकायचं.
जास्त नाही टाकायचं.
मग अशी टाकले परत. हा टाकू का मसाला?
आता काय टाकलंय तुम्ही? कांदा टाकला का?
कांदा मगाशी टाकून टाकला.
हे टाका हे.
काय हे ठीक आहे.
ये
आतापर्यंत मित्रांनो आपल्याकडे एकच शेफ होता जेवण बनवणारा, पण आता दोन अजून एक्स्ट्रा वाढलेत आणि ते लेडीज असल्यामुळं सगळा गडबड होत आहे या ठिकाणी.
आता मम्मी आली म्हणलं, अरे आता मम्मी आली.
मामा काय काय टाकलं ते तर सांगा.
ओय
आता याच्यात ना ते पत
असा मसाला.
तेजपत्ता,
तेजपत्ता टाकला, तेल टाकलं,
तेजपत्ता जळाला असं वाटत आहे मला.
जरा तुसारा वाटतो. आता यायला यांच्याचं काय कुठे गेलं?
कॉमेंट्री पण करा तुम्हीच,
हा कॉमेडीवाला
कॉमेडी नाही करायची.
थोडीफार भांडणं असतात भावानो, तुम्हाला ही गोष्ट माहिती, थोडीशी झुंबड होती.
हम्म. हम्म, मसाला आहे. ये अद्रक पेस्ट टाका.
विषय कसा असतो मित्रांनो, आतापर्यंत सगळी मेहनत ब्लॉग बनवण्याची मी घेतली आणि याचं फुटेज आता एक माणूस
अरे कोण फोडून द्यायचा?
किती दोन आणल्यात का तुम्ही?
फुकटचं खाणार आहे
दोन काल आणल्या तेवढे.
हा
आणि ते माणूस दुसरं तिसरं कोण नाही तर ते माझ्या चॅनलवर न पडता ही व्हिडिओ ह्या माणसाच्या चॅनलवर पडणार.
राहू दे ना मग, लागली तर नंतर. तर नक्की लाईक करा
तर थांब रे,
आणि शेअर पण करा आणि सबस्क्रायबर पण
मसाला टाक
तर आका मिरची पावडर टाकून देते ना
करा.
फॉलो
त्याच्यात. मिरची पावडर
जर
नाही पण ते इन्स्टाला करतात ना फॉलो, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
ना धरा ही मिरची पावडर मसाला हे टाका.
अरे ते हाताने तोडायचं असते,
चांदी तोडून दे चल.
हम्म. जळाला ना ते.
आम्हाला पण माहिती आहे तुझ्याकडे दात आहेत, आमचं दाढ दुखते म्हणून का.
जरा दे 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 दे.
आणि इथं आईने सगळे मसाले काढून ठेवलेत
नाही का
अद्रक ते कसं लागला
आणि पप्पानी पेस्ट टाकलेली आहे. मी चिकन चिकन सांगतो आणि पप्पा मटन मटन सांगतो.
वेगळं चालू आहे.
लसूण अद्रक पेस्ट
हा
हे
असं म्हणते.
तुम्हाला सगळ्यांना एका फ्रेम मध्ये घेतो मी.
ते रे
<laughs> अशा प्रकारे मित्रांनो शेप भाजलेला आहे थोडासा.
जर इथे पळी
ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर
आहे लागत
हळद कुठे?
पेस्ट आहे मित्रांनो.
हळद नाही ना
टाकले.
ए ही पेस्ट काय करायची आहे?
हा
पेस्ट फोडणीला द्यायची.
म्हणजे त्यात टाकली ना थोडी.
थोडीशी टाकली पण तिथं ना मित्रांनो विषय काय झाला माहिती का, त्यांनी ना आमच्या मामांचा हात थोडस भाजला, त्याच्यामुळे आम्ही पळीत घेऊन
भाजलेली
<laughs>
टोपट टाकली.
हा
ते फाटा पुढं सारखं ना.
लगेच नका ना भात
थांब ना, लगेच
टोप हलतोय, टोप असा असा हलतोय टोप. आता काय परतून घ्यायचं का?
हम्म.
हा मित्रांनो ते टाका, ते टाका ते
जळू नको जरा ते पूर्ण.
अशा प्रकारे सगळे मसाले टाकलेत आईने. तोपर्यंत पप्पांनी पूर्णपणे जाळलेले ते.
ते ते ते
थोड्या वेळाने फक्त आम्हीच
ठेवा ना
तो कोरडा कोरडा
खाऊ शकतोय. पण
तेल टाका त्याच्यामध्ये.
कोरडा टाक कोरडा.
हे आई मध्ये आली अगं.
काय कोरडा टाकू?
ते ते हा मसाला मिरची तेल का जास्त आधी टाकले पकड.
हम्म.
हे तेल आहे हे हे का मित्रांनो, लय भारी तरी तरी फक्त नुसती वरती.
आई त्याच्यात जास्त तेल आहे, याच्यातून जास्त नको टाकू आता.
हा बस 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 बस.
हे बघा ना, मी अशी काढून देईल तुम्हाला याच्यातली तरी.
हे सगळं मसाला टाकला ना
हा तेल बघा ना तिकडे.
हम्म, फाटा पुढं सारखा.
पप्पांनी पप्पाला मगाशी म्हणलं होतं.
ते कोणता मसाला आहे?
कोणता संडे सोन आहे का?
सुहाना सुहाना गरम मसाला.
सुहाना सफर और ये मौसम हसी.
हम्म, ते थोडस
कागद पूर्ण काढून टाकला
काय ना
मसाले.
हा कोणता लुकचा काय विषय आलाय काय समजा.
मामा इकडं
थांबा का.
हावराट माणूस.
अशा प्रकारे आता इथं आम्ही मसाला जरा असा भाजून घेतो
आत्या याच्यात ठेवा.
काय म्हणायचं बाप्पा मित्रांनो,
मित्रांनो. आता जरा आम्ही ते मसाला भाजून घेतो.
एक मसाला राहिलेला तो पण आम्ही टाकतो आता.
टाका बा
खाली झाला.
मित्रांनो. आता आता परतून घेतला ना माझा
आता उद्या परत मसाला आणायला लागतील ना.
हे करा टाक बरोबर ते मसाला टाका इकडे, ते मटण टाका इकडं.
आता मटण टाकायचंय.
लय गरम आहे आत्या,
ते कर ना
अरे ते पकडणे
पकडे ना, पकडा ना.
पकडून दरवा.
सटकत नाही.
पकडणे नीटवाणी पकड, नाही तर मग सटकशील सगळं.
हा टाकायच्यात.
एकतर लय मेहनतीने आणलंय ते, लय महाग आहे.
हा बस बस ठेवा खाली
अरे
कसं किलो आहे
घे इकडे.
दोनशे साठ रुपये
काय
मटन?
चिकन. मटन नाही ते चिकन आहे.
किलो आणलंय.
हा ते आम्हाला वाटले ते चुतिया लोक आलेत की काय, पण ते नाही आलेले. आणि ते
म्हणला ते
काय पण नका बोलू ब्लॉक मध्ये तुम्ही. हा
म्हणला ती बोंबलत येतील ना.
अरे लय मोठा होणार आहे हा. हा हेच पाच मिनिटं झाला.
हो द्या ना.
बघ असं घेतलं, असं मस्त फ्राय बनवली बघ बघ फ्राय
वाव लय भारी झाली. दाखवा इकडं.
गार करा ना.
फ्राय बनली आता फ्राय. आता
मग झूम आउट करायचं काय करायचं
आता मस्त फ्राय बनली.
तर मित्रांनो हे बघा,
फाटी नाही आमचं
अशा प्रकारे चिकन तयार झालेलं आहे. हे बघा किती भारी तरी वगैरे, वाव किती मस्त दिसते ना.
चिकन तयार नाही अजून, जरा बाकी आहे ना
आतापर्यंत नुसतीच मेहनत केली व्हिडिओ.
आतापर्यंत.
आता ती काय करायला माहिती का, त्याच्यात माझा आवाज काढून टाकतो.
नाही तसंच ठेवणार. मित्रांनो हा ब्लॉग मी अपूर्ण आहे तो पूर्ण करते, कारण की मी let आली.
हा का लेट आली ते पण सांग, किती वाजता आली ते पण सांग.
कारण की ना आमची बस आहे ना, आमच्या आमच्या इकडं आमच्या भिवंडीला ना, आमच्या भिव आमच्या भिवंडीला आहे ना, आमच्या भिवंडीला
तू तुझ्याकडे फिरव कॅमेरा, ते तुझ्याकडे फिरव कॅ तुझ्याकडे फिरवतो कॅमेरा.
मित्रांनो आता झाला.
अबे ते एक काम कर, इकडे दे पहिले ते पहिले.
जा करा पाणी होतं ना.
कारण की मित्रांनो आमच्या भिवंडीला ना काय आता इलेक्शन आहे, त्याच्यामुळे बस दोनला येणारी बस कितीला आली? तीन वाजता आली आहे. आणि ते अं, थांबा,
अजून टाकू पाणी?
भ्रष्टाचारामुळे असा विषय झालेला आहे का?
हा इथे नऊ वाजता बस आलेली आहे.
बस बस,
त्याच्यामुळे आम्हाला हा ब्लॉग बनवण्यात खूप उशीर झाला. त्याच्यामुळे अगोदर ब्लॉग चालू ठेवलेला आणि इथून पुढे मी एंड करते.
एवढं पाणी टाकलं बस.
स्टार्ट दुसऱ्यांनी केला, कंटिन्यू मी करते आणि एंड
कंटिन्यू कंटिन्यू कर.
हे बस का?
पण मीच करणार आहे.
बघा
हे बघा
ते तिकडं
बस,
अशा प्रकारे
पाणी टाकलं,
जास्त पाणी नाही टाकायचं आता.
मस्त चिकन झालेलं आहे.
बस का
हे बघा,
आत्ताशी पाणी
पाणी?
वा,
टाकले.
बस का?
असं तोंडाला पाणी सुटले.
अरे बाबा, ते तिच्या तिच्या तोंडाला पाणी सुटलं.
मित्रांनो तुम्हाला पण खायचं असेल ना नक्की सांगा.
बघा आता असं रे, बस का?
मित्रांनो, आमचा घसा बसलेला तरी पण आम्ही
अजून
<coughs> मित्रांनो घसा बसला याचा अर्थ असा का मी नाईट करून आलेली आहे, अजून झोपलेली नाही.
ओरडत आहे. तेच आणि घसा बसण्याचा काय
झोप पूर्ण नाही भाई माझी.
झालं आपलं आता चिकन टाकलं, आता याच्यामध्ये शिजत.
हा हा नंतर ना मामा.
आता हे शिजन तोपर्यंत मग तुम्ही आता थोडा आता मी आराम करतो थोडा,
ओके
जास्त मोठं घ्यायचं असेल तर झूम आउट करायला.
मग तुम्हाला झालो झालो दाखवतो कसं झालं ते. मग असं टेस्ट आलं
ठीक आहे. मग आमची ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता चिकन शिजतोय, तो तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो की कसं झालेलं आहे. तर हा ब्लॉग आमचा शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. तर बंधूंनो हे बघा अशा प्रकारे ना आमचं चिकन झालेलं आहे आणि वाढलेलं पण आहे, सगळी जेवायला पण बसलेले आहेत.
अशा प्रकारे वाढलेलं पण.
हे बघा,
हे बघा हे बघा हे बघा.
हे बघा
हम्म.
एक मेंबर आमचा आतमध्ये गेले.
एक नंबर चविष्ट लागते म्हणा.
हा एक नंबर झालेला आहे. आमचे मामा बोलतायत चुलीवरील चिकन.
चुलीवरील चुलीवरील चिकन आहे ना,
साधं जेवण मस्त, साध्या पद्धतीत.
साधं जेवण मस्त पैकी.
अशा प्रकारे घरच्यांनी खाल्लेलं आहे, ते बोलतात एक नंबर झालेलं आहे. तर मी
इथेच
इथेच ही व्हिडिओ एंड करते. तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा
आता तुम्ही
शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि पैसे द्या.
आणि कमेंट करा.
लाईक करा आणि कशी वाटली व्हिडिओ ते कळवा कमेंट.
पहिलं पैसे द्या.
आणि कशी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, कारण की आमची ही व्हिडिओ नवनवीन तुमच्याकडे येत राहतील.
असंच नवीन व्हिडिओ येत राहतो.
तर मित्रांनो बाय, सॉरी बंधूंनो राम राम, बाय बाय.
तुम्ही असं तर खाल्ला असतं कसं काय चुलीवरचं लागते, पण तुम्ही नाही म्हणा.
हा ना, तुम्ही नाही, तुम्हाला चुलीवरचं मटण कसं वाटलं असेल, आमचं कसं आवडलं असेल, कसं म्हणजे काय त्याच्याकडनं तुम्ही शिकले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे आम्ही हा ब्लॉग बंद करतो. बाय.